आता सध्या मी जिल्हा क्षयरोग अधिकारी या केंद्रात कामाला आहे. तर मला पूर्ण जिल्ह्यातले टीबीचे रुग्ण शोधून त्यांना ऑन ट्रीटमेंट करायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट, सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे पंतप्रधानांनी आपला 2025 पर्यंत टीबी निर्मूलनाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्याच्या अंतर्गत आपल्याला टीबी रुग्ण शोध मोहीम करायची आहे.
बरं.
तर त्याच्यासाठी आपले म्हणजे जव्हार ते तलासरी, विक्रमगड, वाडा, वसई, पालघर जे आपले टीबी रुग्ण इतरत्र जातात किंवा ज्यांना माहिती नाही त्या लोकांना आपल्याला जनजागृती करून आपल्याला ऑनलाईन त्यांना ट्रीटमेंट देण्यासाठी आणि त्यांना ट्रीटमेंट कशी फ्रीमध्ये आहे, त्यांना पेशंटचे बेनिफिट काय आहे ते सगळं व्यवस्थित मार्गदर्शन करून आपल्याला पेशंटला ट्रीटमेंट द्यायची आहे. आणि जर एखादा पेशंट थुंकी नमुना पॉझिटिव्ह आल्यानंतर त्याच्या घरातल्या लोकांना आपल्याला कसं वाचवता येईल की त्यांना भविष्यात टीबी होणार नाही, त्याच्यासाठी टीबी प्रिव्हेंटिव्ह थेरपी द्यायची आणि त्याच्याबद्दल जनजागृती करायची आणि लोकांना त्याच्याबद्दल माहिती द्यायची आहे. आणि DRTB म्हणजे ज्या टीबीमध्ये काही रुग्ण असे असतात की त्याने भूतकाळात कधीच टीबीची औषधं घेतलेली नाही, तरी पण ते टीबीचे दोन औषधं आहेत, रिफॅम्पिसिन आणि आयसोनियाझिड, या दोन औषधांना रेजिस्टंट दर्शवतात. तर त्यासाठी आपल्याकडे 22 ठिकाणी ट्रूनॅट मशीन्स आहेत आणि 2 ठिकाणी सीबीनॅट मशीन. तर ते त्यांना आपल्याला ते ट्रूनॅट मशीनमध्ये रिफॅम्पिसिन डिटेक्शन होतं आणि सीबीनॅटमध्ये आयसोनियाझिड आणि LPA साठी आपण ILRला पुढं STDCला सॅम्पल पाठवत असतो. तर असे जे रेजिस्टंट टीबी आहेत त्याच्यासाठी आपण फ्री कॉस्ट ट्रीटमेंट देत असतो. तर जी DSTBची ट्रीटमेंट आहे ती 6 महिने असते. त्याच्यामध्ये आपण नख आणि केस सोडला तर आपल्या संपूर्ण अवयवांना टीबी होत असतो आणि त्याच्यासाठी 3 लक्षणं आहेत. संध्याकाळचा ताप असणं, भूक न लागणं, वजन कमी होणं, हे 3 लक्षणं तुम्हाला सर्वत्र म्हणजे सगळ्या टीबीच्या आजारामध्ये दिसून येईल. आणि खोकल्याचा जो टीबी असतो त्याच्यामध्ये पिवळा बेडका येतो आणि त्याला सारखा खोकला येत असतो, तो पण 8 दिवस ते 15 दिवस पर्यंत. आणि डायबिटीस पेशंट असेल तर एका दिवसाचा खोकला पण आपण संशयित म्हणून पकडत असतो. तर त्याच्यानंतर आपण जर ट्रूनॅट मशीनला ॲप्रंट आणि सीबीनॅटला पण ॲप्रंट लावलं, जे आपल्याला सिम्टमॅटिक पेशंट वाटतात. त्याच्यात पॉझिटिव्ह आल्यानंतर आपण पेशंटला ट्रीटमेंट फ्री ऑफ कॉस्ट देत असतो आणि पेशंटला दर महिन्याला 1000 रुपये त्याच्या अकाउंटला येत असतात. आणि सामाजिक बांधिलकीमधनं जेव्हा काही लोक आपल्याला फूड बास्केट डोनेट करतात आणि ती आपण पेशंटला देत असतो, जेणेकरून गरीब पेशंटला मोफत उपचार सोबत जेवणाचाही भेटलं पाहिजे. म्हणजे काही लोकांचं TB झाल्यामुळे त्यांचं कामधंदा सुटतो, कारण 2-3 महिने सतत आजारी राहिल्यामुळे त्यांना काम होत नसतं. मग गोळ्यांसोबत त्याचं औषध आणि जेवण या दोन्ही गोष्टी आपण प्रोव्हाइड करतो आणि गव्हर्नमेंट त्यांना 1000 रुपये देत असतं. आणि DRTB मध्ये पण सेम आपण फूड बास्केट त्यांना प्रोव्हाइड करत असतो.